Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणाला महिना झाला. santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणी walmik karad भोवती कारवाईचा फास आणखी घट्ट होण्याची शक्यता आहे. याबाबतीत कॉल रेकॉर्डिंग तपासण्यासाठी विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पलही घेण्यात आले आणि वाल्मिक कराडाच्याही आवाजाचे नमुने घेण्यात आलेले आहेत. आता पुढचा तपास या दिशेने.
santosh deshmukh आणि खंडणी प्रकरणी walmik karad कारवाईचा फास आणखी घट्ट होण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडनं खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याच्या फोनवरून पवनचक्की कंपनीच्या मॅनेजरला दोन कोटींची खंडणी मागितली होती असा आरोप आहे. याच प्रकरणात सीआयडीनं विष्णू चाटेची सलग पाच तास चौकशी केली. तसेच कॉल रेकॉर्डिंग तपासण्यासाठी विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पलही घेतलंय. वाल्मिक कराडने पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे दोन कोटीची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. विष्णू चाटेच्या फोनवरून वाल्मिक कराडचा पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संवाद झाला. खंडणी प्रकरणात विष्णू चाटेची सलग पाच तास चौकशी झाली. कॉल रेकॉर्डिंग तपासण्यासाठी विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पलही घेतलंय. वाल्मिक कराडच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत.
एक तर त्या खुनाबद्दल प्रचंड चीड आहे, प्रचंड चीड, आणि इतका घाणेरडा, इतका विकृत, इतका घृणास्पद क्रिया केल्यानंतर त्याला वाचवण्याचा जो काही प्रयत्न केला जातोय, मी अजूनही सांगतो, dhanjay मुंडेंनी खून केला असं माझं म्हणणं नाही, पण माझं शंभर टक्के म्हणणं आहे की walmik karad याचा प्लॅनर आहे. आणि गेले दहा वर्षातले जे काही खून झाले आहेत त्याच्यातले ऐंशी टक्के खून हे वाल्मिक कराडने प्लॅनिंग करून केलेले आहेत.
लवकरात लवकर ज्या ज्या लोकांना ताब्यात घेतलंय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे काही जो व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे त्याला तुम्ही एक्स्टॉर्शनच्या नावाखाली घेतलेलं आहे वाल्मिक कराडला, तरी खंडणी त्याच कंपनीच्या बाबतीत झाली होती ज्याच्यात देशमुखांचा तिथं मर्डर झालेला आहे. त्यामुळे तीनशे सात हे कलम हे वाल्मिक कराडच्या बाबतीत लवकरात लवकर लावण्याची जरूरत आहे आणि त्याच्यावर कारवाई सुद्धा लवकर होऊन तिथे न्याय देशमुख परिवाराला दिला गेला पाहिजे.
santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad हा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय. walmik karad मंत्री धनंजय मुंडेंचा राईट हँड असल्यानं त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. याच beed प्रकरणावरून भाजपा आमदार सुरेश धस यांनी सलग दुसऱ्या दिवशी अजित पवारांची भेट घेतली. वाल्मिक कराडसह त्यांच्या सर्व गँगवर मोक्का लावा अशी मागणी केली. तर हत्येच्या दोन दिवस आधी सुरेश धस आणि walmik karad यांच्यात संभाषण झाल्याचा दावा राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केला.
walmik karad यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गँग्स तयार करण्याचं काम गेल्या पाच वर्षामध्ये केलेले आणि ह्या गँग सर्वच्या सर्व मोकाच्या अंतर्गत, मग राखेची गँग, या जेवढ्या गँग आहेत या सगळ्याच्या सगळ्या मोकामध्ये जर नाही घातल्या तर भविष्यामध्ये हे जे तिकडे तिहार जेलमध्ये जे होतंय, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, परंतु अगदी मुंबईच्या सलमान खानपर्यंत जे येते तसा काहीसा प्रकार या गँगकडून होऊ शकतो.
दोन दिवसांपूर्वी हत्येच्या त्यांचं संभाषण झालं असा आरोप मीच पहिल्यांदा केला असं नाही, तर असा आरोप ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे साहेबांनी केला आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की या आरोपात काही तथ्य आहे तर नक्कीच आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सी डी आर काढला पाहिजे. संतोष देशमुखांची हत्या होण्यापूर्वी दोन दोन चार दिवसांपूर्वी कोण कोण त्यांच्या संपर्कात होतं, काय काय संभाषणं झाली, ते सुद्धा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे.
केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर राजकीय वातावरण तापलंय. dhanjay mundhe आणि walmik karad यांना santosh deshmukh प्रकरणात अडकवले जात असल्याचा आरोप ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी केलाय. दरम्यान या वक्तव्यावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी walmik karad आणि लक्ष्मण हाके एकत्र जेवण करत असल्याचा फोटो ट्विट केलाय.
सगळे वंजारी जातीचेच अधिकारी आहेत. त्या ताईंना माझं सांगणं आहे, अरे गोरगरिबाची पोरं, ऊसतोड मजुराची पोरं पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले. पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, प्रशासनामधली माणसं असतील, तुम्ही त्या अधिकाऱ्यांची जात काढता.
अंजली दमानिया यांना माझं सांगणं आहे, अंजलीताई, वाल्मिक अण्णांचा फोटो सगळ्याच लोकांबरोबर वाल्मिक अण्णांचा फोटो आहे. त्यामुळं लक्ष्मण हाकेंचा एक ब- पाच दहा मिनिटा मिनिटाचा फोटो जरूर त्यांनी टाकावा. सगळ्यांना सगळ्यांचेच फोटो टाकावेत त्यांनी, एकट्याचाच काय.
मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला बरोबर महिना झालाय. मात्र या निमित्तानं राजकीय नेते आता एकमेकांवर आरोप करू लागले. कुणाकुणाचे walmik karad सोबत फोटो आहेत हे बाहेर काढलं जात आहे. त्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरण भलतीकडेच वळण घेतंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.